Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
सौर कृषी पंप योजनेअंतर्गत पात्र असूनही वेळेत लाभ न मिळाल्याने मेहकर तालुक्यातील भोसा येथील शेतकरी विष्णू जयराम चंदनसे यांनी पुन्हा एकदा प्रशासनाविरोधात तीव्र आंदोलन छेडले. मंगळवारी दुपारी 12 वाजता त्यांनी शहरातील जुन्या महसूल कार्यालयाजवळील टॉवरवर चढून रोष व्यक्त केला. विष्णू चंदनसे यांनी महावितरणकडे विहिरीवर वीज जोडणीसाठी अनामत रक्कम भरली होती, मात्र कनेक्शन मिळाले नाही. त्यानंतर त्यांनी मागेल त्याला सौर पंप योजना अंतर्गत ऑनलाईन अर्ज करून 10% अनामत 8 रक्कमही भरली. तरीही गेल्या 10 महिन्यांपासून त्यांना पंपाचा लाभ मिळालेला नाही. या विलंबामुळे त्यांना पिकांना सिंचन करता येत नसल्याने मोठे आर्थिक नुकसान सहन करावे लागत आहे. यापूर्वी 11 जुलै रोजी सुद्धा चंदनसे यांनी महावितरण कार्यालय शेजारील टॉवरवर चढून आंदोलन केले होते. त्यावेळी महावितरणचे अभियंता कळसकर यांनी 10 दिवसात प्रकरण मार्गी लावण्याचे लेखी आश्वासन दिले होते. मात्र त्यानंतरही कोणतीही कार्यवाही न झाल्याने त्यांनी पुन्हा आंदोलन करण्याचा निर्णय घेतला. सायंकाळी पुन्हा लेखी आजपासून दिल्यानंतर या आंदोलनाची समाप्ती करण्यात आली.
याला का आता ही एजन्सी जे सिलेक्ट झालेली आहे, 7 जुलैला एजन्सी सिलेक्ट झाली आहे, त्यांचं अप्रुव्हल झालेलं आहे 7 जुलैला. आणि त्यांना आज बोललो आहे मी आणि मागच्या 10 दिवस त्याचा फॉलोअप घेत आहे. ते एजन्सीवाले म्हणे ते मटेरियल यायला ते ऑगस्ट मध्ये त्यांचं मटेरियल येईल आणि तेव्हा ते मटेरियल आल्यावर काम करून देतील.
आता याच्यात काय मार्ग काढणार आपण?
मार्ग म्हणजे आता तिकडून एजन्सीकडून जे डेट येईल त्या डेटप्रमाणे मी त्यांना लिहून देईल, अशा अशा डेटला तुमचं काम होईल म्हणून.
पण काही कास्तकारांनी नाकारलेले आहेत ना त्या मीरा कंपनीचे सोलर.
हां, नाकारले आहे तर त्यांचे आपण अर्ज जे आलेले आहेत ते वरच्या ऑफिसला पाठवतो आहे.
त्यांना पाहिजेत नाही, दुसऱ्या कंपनीचे पाहिजे. त्यांनी अर्ज दिलेले आहेत ऑफिसला.
हां, तर वरच्या ऑफिसला पाठवून देऊ. जर त्या वरच्या ऑफिसमधून काही झालं तर प्रोसेस वरच्या ऑफिसलाच होईल ना, इथे नाही होणार. आपण फक्त पाठवू त्यांना वरच्या ऑफिसला.